सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. महाराष्ट्र सेट परीक्षा आणि UGC net परीक्षा, पेपर क्रमांक 2 अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यास कसा केला पाहिजे त्याचं एक नियोजन मी तुम्हाला सांगतो. माझा विषय इकॉनॉमिक्स नाही तरीसुद्धा मी कसा अभ्यास केल्यानंतर रिझल्ट मिळतात एक अनुभवाच्या आधारे, म्हणजे प्रत्येक विषयांचा टेक्निक सेम असतो, मग त्याच टेक्निकप्रमाणे तुम्ही अर्थशास्त्र विषयांचा सुद्धा अभ्यास करा. पहिल्यांदा काय करा, तुमच्याकडे सिलेबस पाहिजे. इकॉनॉमिक्स विषयांचा सिलेबस पूर्ण वहीमध्ये लिहा, पूर्ण सिलेबस लिहायचं. त्याच्यामध्ये 10 टॉपिक आहे. अगोदर 10 टॉपिकचे नावं लिहा, त्याच्यानंतर त्या टॉपिकच्या अंडरमध्ये किती सब टॉपिक्स आहेत त्याचाही नाव लिहा. आता एकूण 10 टॉपिक आहे मायक्रो इकॉनॉमिक्स, त्याच्यात 10 सब टॉपिक आहे. मॅक्रो इकॉनॉमिक्समध्ये 12 सब टॉपिक आहे, स्टॅटिस्टिक इकॉनॉमिक्समध्ये 9 आहे, मॅथमॅटिकल इकॉनॉमिक्समध्ये 6, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्समध्ये 10, पब्लिक इकॉनॉमिक्समध्ये 7, मनी आणि बँकिंगमध्ये 6, ग्रोथ अँड डेव्हलपमेंटमध्ये 7, एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्समध्ये 10 आणि इंडियन इकॉनॉमीमध्ये 10 असे सब टॉपिक आहे. एकूण 87 सब टॉपिक होतो आणि प्रत्येक सब टॉपिकवरून एक एक प्रश्न विचारतात पेपरला. आणि हे सिलेबस जेव्हा तुम्ही नोटबुकमध्ये लिहिताय व्यवस्थित लिहायचं आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ लिहायचं आणि दररोज लिहिल्यानंतर चांगलं पेनने आणि चांगलं अक्षराने वहीमध्ये लिहायचं. लिहिल्यानंतर मोठं पेज घेऊन त्या मोठ्या पेजमध्ये कलर पेनने लिहून जिथं तुम्ही अभ्यास करताय तिथं घरात त्या वॉलवरती पेस्ट करायचं आपल्याला. आणि दररोज तुम्ही ते सिलेबस वाचन करा. तुम्हाला पूर्ण सिलेबस पाठ पाहिजे. जर सिलेबस पाठ झाला तर तुम्हाला 20 मार्क सहज मिळतात फक्त सिलेबस पाठ केल्यामुळे. आणि विदाऊट अभ्यास न करता जाऊन पेपर लिहिला तरी तुम्हाला आत्ता 200 पैकी 50 गुण तरी मिळतो. मग सिलेबस पाठ केल्यानंतर 20 मार्क म्हणजे 70 मार्क झाला, अजून 30 मार्क म्हणजे अजून 15 प्रश्न. तुम्ही पेपर 2ला 100 क्रॉस करा आणि पेपर 1 मध्ये 60, दोन्ही मिळून 150च्या पुढे मार्क घेतले तर तुम्ही परीक्षा पास होत आहे. आणि इथं सेट परीक्षा पास होत असताना पेपर 1 कडे जास्त लक्ष करा आणि पेपर 1चे सिलेबस कमी असल्यामुळे तिथं जास्त मार्क आपल्याला मिळतो. आणि पेपर 2चा जो 10 टॉपिक आहे, 10 टॉपिक व्यवस्थित लिहा आणि डिटेलमध्ये सिलेबस लिहिल्यानंतर लास्ट 3 वर्षांचा क्वेश्चन पेपर घ्या. आता तुम्ही सेटचा अभ्यास करत असेल तर पाठीमागील 3 वर्षांचा क्वेश्चन पेपर आणि ते तुमच्या सोबत घ्या, फक्त ठेवा तोपर्यंत मी सांगतो तेव्हा अभ्यास करा.
आणि त्याच्यानंतर माझ्याकडे काही महत्त्वाचे क्वेश्चन्स आहे, क्वेश्चन्स, प्रश्न, प्रत्येक प्रश्नांचं उत्तर कोणतं बरोबर आहे हे मी त्या झेरॉक्स पेजमध्ये दिलेले आहेत. मग तुम्ही काय करा, ते प्रश्न आहे तसं प्रश्न तुमच्या वहीमध्ये लिहायचं पुन्हा एकदा. आणि प्रश्न इंग्लिश मीडियममधून आहे, इंग्लिश कळत नसेल तर त्याला गुगल लेन्स म्हणून एक ॲप आहे, ते डाउनलोड करून त्या इंग्लिश मीडियम प्रश्नावरती फोटो काढा, प्रश्न मराठीमध्ये ट्रान्सलेशन होतो आणि ते प्रश्न तुमच्या वहीमध्ये लिहायचं. प्रश्न लिहिल्यानंतर त्याच्यासमोर उत्तर लिहायचं आणि बाकी 3 पर्याय का चुकीचं आहे त्याच्या आधारे आपल्याला पुन्हा एक एक ओळ माहिती लिहायचं. आणि तो एक एक ओळ माहिती कुठून लिहायचं, गुगलमध्ये विकिपीडिया वरून माहिती काढून 2 सेंटेन्स लिहायचं आहे. मग प्रत्येक ऑप्शनवरून 2-2 ओळ जर लिहिलो तर एका प्रश्नाखाली 4 ऑप्शन, एका ऑप्शनवरून 2 लाईन म्हटल्यानंतर कमीत कमी 8 ते 10 ओळ तुमचा नोट्स तयार होतो. अशा प्रत्येक प्रश्नांचं मी दिलेले व्यवस्थित त्याचं अनालिसिस करा आणि एक नोट्स तयार होतो. आणि ते नोट्स नोटबुकमध्ये लिहित असताना, नोट्स काढत असताना 9वी, 10वी आणि 11वी 12वीचा इकॉनॉमिक्स पुस्तक घ्या, त्या पुस्तकाचा सिलेबस लिहा आणि आपण जे डिटेलमध्ये सिलेबस लिहिलेलो असतो त्या सिलेबस आणि ह्या पुस्तकमध्ये असलेले सिलेबस जर कन्सेप्ट सेम असेल तर तो कन्सेप्ट इथं त्या पुस्तकमध्ये वाचन करा, तेवढंच तेवढंच कन्सेप्ट वाचन करायचं आणि नोटबुकमध्ये लिहायचं. असं जर तुम्ही करत राहिलं, हे 4 पुस्तक बेसिक म्हणा लागलो मी फक्त पास कसं व्हायचं एवढं मी सांगत आहे. एक नंबर येण्यासाठी हा टेक्निक नाही, हा फक्त महाराष्ट्र सेट एक्झाम आणि NET net exam pass होण्यासाठी ही एक आयडिया आहे. मग हे पुस्तक तुमच्यासोबत घ्या आणि पूर्ण सिलेबस लिहा. त्याच्यानंतर ह्या पुस्तकमधून बघा, पुस्तकमध्ये नसेल तर गुगलमध्ये टाईप करा आणि माहिती काढा. हे डिटेलमध्ये सिलेबस लिहिला पाहिजे. फॉर एक्झाम्पल 10वा टॉपिक आहे इंडियन इकॉनॉमी, त्याच्यामध्ये असं कन्सेप्ट आहे, 10चे 10 कन्सेप्ट लिहा. इकॉनॉमिक्स ग्रोथ इन इंडिया म्हणजे काय, कसं ग्रोथ झाला, का ग्रोथ झाला, ग्रोथ होण्यासाठी काय कारण आहे, अग्रिकल्चर शेती म्हणजे काय, शेतीमध्ये किती प्रकार आहे, शेतीचा फायदा का होतो, शेती चं उत्पन्न किती आहे, इंडस्ट्री म्हणजे काय, व्यवसाय म्हणजे काय, किती प्रकारचे व्यवसाय आहे, त्या व्यवसायाचा भारत सरकारला काय फायदा होतो, सर्व्हिसेस म्हणजे काय, प्राथमिक सर्व्हिस, द्वितीय सर्व्हिस, तृतीय सर्व्हिस आणि चतुर्थ श्रेणीमध्ये असलेल्या सेवा ते काय आहे, रुरल डेव्हलपमेंट म्हणजे काय, अर्बन डेव्हलपमेंट म्हणजे काय, फॉरेन ट्रेड कशाला म्हणतात, त्याचा काय फायदा होतो, हे सगळं आपल्याला त्या कन्सेप्ट आधारे अभ्यास करायचा. आणि इथं मी माझ्याकडे काही महत्त्वाची झेरॉक्स आहे, हे झेरॉक्स तुम्ही इथं जे क्वेश्चन बँक म्हटलं ना, हे प्रॅक्टिससाठी तुम्ही घ्या, त्याचं व्यवस्थित अनालिसिस करा आणि एवढं माझ्यावर आणि मी आणलेल्या ह्या झेरॉक्सवरती पूर्ण विश्वास ठेवून एवढाच अभ्यास करा, रिझल्ट 1001% मिळतो. फक्त तुम्ही ह्याच्यावर ठेवलेला श्रद्धा म्हणजे माझ्यावर ठेवलेला श्रद्धा हा महत्त्वाचा आहे.
इथं मी काही प्रश्न दिलेले आहेत ह्या झेरॉक्समधून, प्रश्न वाचन करा. इथं पाचही पाचही प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आलं तर तुम्ही सेट आणि नेट पास झाला असं समजून घ्यायचं. Who introduced the product cycle theory of international trade? International trade हा कन्सेप्ट, हा थेरी कोणी सांगितलेला आहे? लेनोट, वर्नन, लिमर आणि बुचनन. वर्णन ह्याने सांगितलेलं आहे. मग हा वर्णन कोण आहे, कोणत्या देशाचा आहे आणि कोणत्या वर्षी हा थेरी सांगितलेला आहे? मग हे कोण आहे व्यक्ती, हा कोण व्यक्ती आणि ह्या कोण आणि कोणतं थेरी मांडलेलं आहे, त्यांच्या थेरीबद्दल एक ओळ माहिती लिहायचं. First Finance Commission in India ह्याचा चेअरमन कोण होता, हे कोणत्या वर्षी हे फॉर्म झालेले आहे? के शांतनन, YV Reddy, KC Negoi, JM Shelat Negoi आहे. मग the survivor technique हा कन्सेप्ट कोणी मांडलेला आहे? जॉर्ज स्टिगलर यांनी मांडलेलं आहे. मग हे तिघं कोण आहे ह्यांच्याबद्दल एक ओळ माहिती लिहायचं. इथं एक पुस्तक आहे अन अनसर्टन ग्लोरी म्हणून, हे पुस्तक कोणी लिहिलेत आणि कधी पब्लिश झालेले? अमर्त्य सेन आणि हे त्यांचा मित्र जीन ड्रेझी यांनी लिहिलेले आहेत. मग इथे कन्सेप्ट ऑफ फंक्शनल फायनान्स आहे. फंक्शनल फायनान्स हा कन्सेप्ट कोणी मांडलेला आहे, कधी मांडलेलं आहे, त्याचं काय डेफिनेशन आहे? लर्नर म्हणून एक व्यक्ती ह्या कन्सेप्ट सांगितलेले आहे. असं पूर्ण त्याचं ॲनालिसिस करा आणि शक्य झालं तर माझ्याकडे असलेलं ते झेरॉक्स आहे ना, ते झेरॉक्स तुम्ही व्यवस्थित वाचन करा. आणि व्यवस्थित म्हणजे कसं आहे, त्याचा तुम्ही अभ्यास जर व्यवस्थित केला तर रिझल्ट मिळतोच. फक्त वेळ द्या. आणि इंग्लिश आहे सर, आपल्याला जमत नाही सर म्हटल्यानंतर सोडायचं. प्रयत्न करतो सर मी, इंग्लिश असलं तरी द्या सर, मग करा. हे सगळं झेरॉक्स आहे, हे पूर्ण अभ्यास करा. आणि हे पूर्ण अभ्यास केल्यानंतर म्हणजे इथं हे पूर्ण सगळं प्रश्नांचं तुम्ही ॲनालिसिस करा. ओके. आणि असं एक वही नोटबुक करा आणि नोटबुकमध्ये पूर्ण सिलेबस लिहा. सिलेबस लिहिल्यानंतर तुम्हाला आयडिया कळणार आहे. असं लिहिलं बघा, पहिल्या टॉपिकमध्ये 10 टॉपिक आहे, सब टॉपिक. दुसऱ्या चॅप्टरमध्ये 12 सब टॉपिक आहे. तिसऱ्यामध्ये 9 सब टॉपिक आहे. चौथामध्ये 6 टॉपिक, पाचवामध्ये 10 सब टॉपिक, सहावामध्ये 7 सब टॉपिक, सातवामध्ये 6, आठवामध्ये 7 सब टॉपिक, नववामध्ये 10 आणि दहावामध्ये असे सगळं कन्सेप्ट तुम्ही नोटबुकमध्ये लिहा आणि त्याचा अर्थ समजून घ्या. आणि हे पूर्ण हे मी दिलेलं जे झेरॉक्स आहे ना, हे सगळं पूर्ण ॲनालिसिस केल्यानंतर नोटबुकमध्ये नोट्स लिहिल्यानंतर मग पाठीमागील 3 वर्षांचं क्वेश्चन पेपर घ्या आणि 3 वर्षांचं क्वेश्चन पेपर तुम्ही सोडवा. मग सोडत असताना इथं तुम्ही केलेले कामं, इथं केलेले अभ्यास, इथं केलेले ॲनालिसिस हे आपल्याला इथं फायदा होणार आहे. आणि हे प्रश्न सोडत असताना कुठल्या चॅप्टरशी रिलेटेड प्रश्न आलेले हे बरोबर तुम्ही ओळखा आणि तरच तुमच्या लक्षात येणार आहे. आणि मी दिलेल्या झेरॉक्समधलं असं प्रत्येक प्रश्न कुठल्या चॅप्टरशी संबंधित आहे हे इथं आता समजा who introduced the product of theory of international trade हा क्वेश्चन्स 5वा चॅप्टरशी संबंधित आहे असं लिहायचं. पाहिजे असेल तर ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हे झेरॉक्स मिळतील. ओके, चला व्यवस्थित अभ्यास करा आणि महाराष्ट्राची सेट एक्झाम पास व्हा. एकूण 87 कन्सेप्ट आहे सब टॉपिक, प्रत्येक कन्सेप्टवरून एक एक प्रश्न विचारतात बघा.